नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या युट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज अ, मंगळवार आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीस मधला आजचा शेवटचा बाजार आहे. नंतर पंचवीस चालू होईल. मित्रांनो, बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात खूप चांग चांगल्या प्रतीच्या जोड्या लोहा बाजारात आलेल्या आहेत. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात बैल बाजारात भरायला सुरुवात झालेली. जास्त करून लालकंधारसाठी सुप्रसिद्ध असा नांदेड जिल्ह्यातील लोहा बाजार आहे. मित्रांनो, तालुका लोहा येथे, जिल्हा नांदेड. खेडून जवळपास पन्नास पंचावन्न किलोमीटरचा बाजार किलोमीटर. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे गोरे हे बाजारात आले, चांगले सौदे पण व्हायले. तर जनावरांच्या, मोठ्या बैलांच्या, लहान गोऱ्यांच्या काय किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तसेच मित्रांनो, अं, आपले शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. कुठले आहेत बाया? कोणत्या गावचे?
हे शेलाळी.
शेलाळी.
हा, दाताला आदत आहेत.
काय हो दाताले? दोन्ही आज धरले कामाला याला?
हो, कामाला लावून द्यायचं.
काय किमतीला काय म्हणायलो?
एक साठ.
एक साठ. तर बघा मित्रांनो, ढवळे ढवळे वानेर इथं एक लाख साठ हजार सांगायले. गाव शेल्लाळी. कामाला गिमाला चांगली चालते, दाताला आदत आहेत. सांगा एक साठ सांगायला, व्यवहारात अनेक ठिकाणी होते कमी. काय मारत गिरत नाहीत ना काय बाया?
हा, मारत नाहीत काहीच.
पूर्ण खात्री राहील ना?
हा, हो, पूर्ण खात्री.
पूर्ण खात्री. नाव काय बाय तुमचं?
कामाला चाललं तर पैसे द्यायचे.
नाव नाव
व्यंकटी गुणाची किती?
नंबर काय?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी छत्तीस झिरो तीन एकोणचाळीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी छत्तीस झिरो तीन एकोणचाळीस.
टाकायचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
कोणत्या गावचे ते?
मुदखेडचे बैल आहेत, मुदखेड. हा, मुदखेडचे.
मुदखेडचे आहेत का? काय हो दाताला हे?
दाताला आजच वास राहील बाई.
दोन्ही आदत आहेत का?
हो, दोन्ही नंबर एक आणून घ्यायचे बैल.
कामाला गिमाला धरलेत ना? काय मारे बशे झुले गिले काय बारा बटा काय काही बटा नाही ना?
काय काय काहीच नाही बाई, बटा अजिबात नाही.
शेतकरी घरू आहेत का?
हा, घर घरचे चाल.
घरचे आहेत का शेतकरी?
एक घरचं वासरू एक लावलं.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी, अं, दोन्ही आदत आहेत, मुदखेडचे आहेत, कामाला गिमाला धरले आहेत, पूर्ण खात्री राहील. काय किमतीला काय म्हणाल?
दीड लाख रुपये सांग.
दीड लाख रुपये सांगितले का? तर बघा मित्रांनो, लहान लहान वासरे इथं. एक वानेर आहे तोंडाला आणि कपाळाला पांढरा आहे, ठीक आहे. आणि एक हे असा कलर मध्ये बघू शकता.
घरचे वासरू
पूर्ण घरचे वासरे, पूर्ण फुल पुट्यावरले, कुठल्या प्रकारचा बटणा नाही, सारखा आहे. एक तोंडाला वान्या गोडे सरचे का?
कवडेसारखे आहेत, कवडेसारखे.
नाव काय हो तुमचं?
सुनील कवडे.
सुनील कवडे का? नंबर काय हो तुमचा?
सत्त्याण्णव सदुसष्ट बारा एकोणीस झिरो तीन.
सात. बरं, व्यवहारात होते ना कमी रमी?
हो. हा, व्यवहार एक नंबर वास.
बरं, ठीक. कोणत्या गावचे तो? रेसन गावचे. काय तो दाताला याला? दाताला चार दात, दोन दात आहेत का? काय म्हणाले ह्याची? एक पन्नास म्हणाले का? तर बघा मित्रांनो, दोन दात, चार दात, गाव रेसन गावचे गोरे इथं.
शेव शेतकरी राजा बैल बाजार. हा, दोन दात चार दात आहेत. एक पन्नास सांगायलेत. गाव रेसनगाव. काम आली की मला चांगले चालतेत ना वा? पूर्ण खात्री. बर, शेतकरी का हो आपण? नाव काय सर हो तुमचं? नाव नाव काय म्हणलं? नाव तुमचं?
नारायण.
नारायण का? नंबर काय तुमचा?
नंबर मुखपाट नाही बघा.
मोफत नाही का?
बरं ते की मुखपाट नाही.
काय म्हणले? तर बा मित्रांनो, साडेचार पाच जवळपास हाईट येते. सांगा दीड सांगायले होते व्यवहारात आल्याची टेक्निक आहे कमी मी. गाव रेसनगावचे काम.
एकोणऐंशी बहात्तर पंचावन्न एकाहत्तर सदतीस.
एकोणऐंशी बहात्तर पंचावन्न एकाहत्तर सदतीस. ठीक. काय तो भाऊ हे जाताना?
आता सहा सहा
सहा सहा. तर बघा मित्रांनो, काळे पोटाला बांधे, कपाळाला टिकी, एकदम फुल तयारीचे मोठ्या मापाचे सहा सहा जात आहेत. सारखा जोड आहे.
काय झालं?
काय नाही बरे.
अजून काय का?
हा, किमतीला काय म्हणालो याचे?
मग सांगायचे एक एक तीस.
एकतीस सांगितले का?
हो.
खात्रीशीर काम आले की मला उभं राहून चालणार.
हो.
मित्रांनो, शेवरा कलर मधले वासरे आहेत.
दोन्ही पण इकडून घ्या, इकडून बघा, इकडून बघा बघा, दोन्ही बघा.
काय सांगेल बाय जोडीचे?
याचे ऐंशी.
जोडीचे ऐंशी सांगितले का? वर्ष वर्षाचे का? वर्ष वर्षाचे नऊ नऊ महिन्याचे.
नाही नाही, नऊ नऊ.
चार माणसाला विचारू चौदा दिन झाला तर.
का आदत आहेत का हे? याची काय दाम आहे?
एकवीस.
एकवीस. ते ढवळे आपलेच आहेत का गावरान? त्याचे काय म्हणाल ढवळ्याचे?
पंचावन्न.
पंच्याण्णव. जुटलेले ते ते जरा टाईट उभे करा बरं. आणि राहील
हे शेलाळीचं आहे.
शेल्लाळी. काय आहे दाताला हे?
हे दाताला दोन आहे.
दोन दात आहे का? काय म्हणाले पाहिजे?
ते सत्तर सांगा.
सत्तर सांगितले का? कामाला की मला चांगला चालतंय का?
कामाला लावून
पूर्ण खात्री?
हा, पूर्ण खात्री.
पूर्ण खात्री पूर्ण. महाराज गिरत काय नाही ना?
माराय फिरायचं काहीच नाही.
नाव काय आहे तुमचं?
ज्ञानोबा तुकाराम गीते.
नंबर काय?
शहाण्णव त्र्याहत्तर चौसष्ट सत्तावन्न सत्तर.
बर. तर बघा मित्रांनो, मनेरा गोरा आहे. मानाला व पोटाला पायाला ह्याला लाल मध्ये मनेरा. सत्तर सांगायचे तर दोन दात वासरू या. साडेचार फूट जवळपास हाईट आहे. कामाला मला पूर्ण चालू आहे, पूर्ण खात्री राहील. गाव शेल्लाळी. व्यवहारात आल्याच्या ठिकाणी नक्की होईल कमी रमी.
हा सत्तरला.
नेता कळू द्या, कळू द्या आता, आता कळू द्या.
हा भेटणार. हा बहात्तरला भेटणार.
आणि हे रुपये उचलल्यावर ढोरं विकतात.
बहात्तरला ढोर भेटणार दादा.
हा, ढोरं विकतात.
हा हा
तुम्हाला लई येऊ भाव लागला मामा.
घरी नाही बक्कळ कसं नाही.
ह्या ह्या दहाच्या नोटावर, ह्या दहाच्या बंडावर कामाला लावून द्या चला.
हा अवतार लावा आता घ्यायचं. हा आधी लावा.
नाही तर आधी लावू चला, नंतर हे करू चला.
हा एवढं असल्यानं उदारी.
चल रे.
हा बरं का?
हा, बटेल सुटेल असल्यावर कोणी कमी देतात. पायाला वाकडे आहे की कोण आहे, पोर आहे काय बटाल सांगा की तुम्ही.
हा
हा,
हा कितना केतो शेवट तू?
सत्याहत्तर किलो
सत्याहत्तर. हा बस बस आप हा बस.
नेता कसे कसे नेता काय पाचशे पाचशे लावला मामा. हा,
याची
पंच्याऐंशी.
काय आहे दाताला?
दाताला आदत आहे दोन्ही बी, दोन्ही आदत आहे.
दोन्ही आदत आहेत का?
कामाला लावून घ्यायचं.
तर बघा मित्रांनो, पंच्याऐंशी सांगायलेत, आदत आहेत. एक पोटाला बांध आहे, थोडं बोंबट आहे त्याला. तर हाईटला ह्याला सारखे दोन्ही पण बघू शकता. कामाला गिमाला लावून द्यायले, अंडी केलेली. एकाला थोडं बोंबूट आहे.
कोणत्या गावचे तू?
सावरगावचे आहे दादा.
सावरगावचे आहेत का?
हा.
तर आपलं नाव नंबर काय?
प्रकाश विठ्ठल जाधव.
नंबर काय?
नव्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव बावीस सत्त्याण्णव.
हा हा कामाला गिमाला चांगले चालते ना?
कामाला लावून देतो दादा.
बरं बरं.
हा, लई गरीब आहेत एकदम.
काय मारत गिरत काय नाही ना? गरीब. बरं,
पाया त्याच्यात काय बटा सुटा काही नाही बघा.
ठीक आहे, ठीक. अ दाजी काय म्हणाले याचे?
काही ते सांगायचे पासष्ट,
हा,
द्यायचे सत्तावन्नला.
सत्तावन्न द्यायचे.
हा,
किती वर्ष? दीड वर्षाचे आहेत का?
हे अठरा अठरा महिन्याचे.
अठरा अठरा महिन्याचे आहेत का?
हा, दोन्ही दाताला आदत.
बरं, कोणत्या गावचे आहेत?
हे सावरगाव गणातांडा.
गणातांडा सावरगाव का?
हा, गुलाब अमृत जाधव.
बरं, नाव काय आहे तुमचं? नंबर काय?
आठ डबल झिरो सत्याहत्तर एकोणपन्नास नऊ पंचेचाळीस.
आठ डबल झिरो सत्याहत्तर एकोणपन्नास नऊ पंचेचाळीस. कोणत्या गावचे?
हे सावरगावचे.
सावरगावचे आहेत का? काय दोन दोन आहेत का आदत आहेत?
आजच
दोन्ही आदत आहेत. कामाला धरले आहेत का? काय म्हणाले याची किंमत?
याची किंमत पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार सांगायले का? तर बघा मित्रांनो, सावरगावचे आदतमध्ये वासरे कामाला गिमाला धरलेले तर किमतीला पंच्याण्णव हजार सांगायले. अं, जांभळा थोडा कलर येते, केला जांभळा.
पैसे नाहीत आता फोन पे.
काय सांगेल पाहिजे?
याचे एक पंचवीस.
एक पंचवीस. सहा सहा का झालेले आहेत आता?
झालेले आहेत सर.
झालेले आहेत का? कोणत्या गावचे?
पेंडू.
पेंडूचे का?
हा.
बरं बरं. कामाला गिमाला चांगले चालते.
हो.
नाव काय आहे तुमचं?
नाव उत्तम नरोटे.
बरं, मोबाईल नंबर?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ नव्याण्णव पंच्याऐंशी अडतीस.
हां हां बरं, व्यवहारात होते ना कमी रमी?
होतील काहीतरी गिऱ्हाईक.
बरं, ठीक.
दाताला आदत आहे.
आदत आहेत का? काय सांगायला याची?
याची एक पंधरा.
एक पंधरा सांगायले. कामाला चांगले चालतील?
कामाला गिमाला सगळं चालू आहे.
बरं, किती आणलेत आज?
आज सहा होती.
हां, एक सिंगल इकला का?
हा, एक एक.
ते तीन राहिले का पहिले पण?
हा, हे पा पाच आहे. ते दोन सोडल्याला ना आता आले.
हे तांबडा तांबडे अं, ती अं, पाचीला पाची आदत आहेत.
हा, पाचीला पाच.
हे का ह्याची काय म्हणायली? हां, साठ सांगायले का?
याची याची साठ.
काम आले की मला चांगले राहतात ना बाय? बरं,
एकदम गॅरंटेड ते दोन आहे.
याचे काय म्हणाले बाय?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार सांगायले का?
एकदम गॅरंटेड आहे.
आदतच येत नाही बी.
आदत आहेत आदत.
बरं बरं. आज किती आणले होते?
हा, सहा आणले.
सहा आणले होते. किती विकले?
चार विकले, दोन राहिले.
चार विकले, दोन राहिले का? कोणत्या गावचे बाय तुम्ही? कोणत्या गावचे?
पोलीसवाडी.
पोलीसवाडे. दर बाजार जाऊन राहते तुमची.
हो, दरवाजे.
बरं बरं.
गरीब आहे.
दहा वर्ष तुम्हाला बदलायची गरज नाही बैल. नाही घेतले असते.
चार चार आहेत का? चार चार आहे दोन्ही.
चार चार.
काय दाम म्हणाले याची? होय सर,
हा बैल का ध्यान टाका. हा मग लय घरी बाहेर धरा, कुठे धरा.
किमतीला काय म्हणाल सर याची?
हेचे एक साठ.
एक साठ. चार चार दोन्ही पण.
हा दोन चार.
तर बघा मित्रांनो, एक लाख साठ हजार सांगायलेत. अं, चार चार आहेत बाजगीरच्या दावणीचे आहेत.
जुलमा नका कोणाचं जर मारा नका म्हणल्यावर जुलमा आपल्याला
हे काय होत दाताला?
दोन दात आहे.
काय म्हणाले याचे?
याची याची सांगायला एकसष्ट.
हां, आणि ते पलीकडे सिंगलच आहे का कडीचा?
हा, ती सिंगलच आहे.
ते काय आहे दाताला?
ती दाताला चार आहे.
बरं, त्याचे काय म्हणाले चारशे?
त्याची त्याची बासष्ट सांगायला.
हां, बासष्ट. ह्या दोन जोड्या विकले काय आज?
हा हा दोन.
ह्या दोन जोड्या विकले. बरं. ते बा भांडे कसे होते दाताला?
हा
भांडे विकलेले कसे होते दाताला?
दाताला दोन दोन होते.
दोन दोन होते का? बरं. त्याचे काय म्हणाले बाय?
त्याचे एक ऐंशी.
एकाऐंशी. झालेले दाताला?
आया सहा सहा.
दाताला आलेले सहा आहेत का? हे लाल एकाऐंशी. हे दाताला आलेले का सहा आहेत? सहा आहेत. हे कसे तो भांडे दाताला?
हे दोन दोन.
हां, दोन दोन आहेत. काय किमतीला काय म्हणाले याचे?
हम्म. ह्याची एक साठ.
एक साठ. काम आली की मला पूर्ण खात्री.
सगळी गॅरंटी. हो.
पूर्ण ही दावण एकाचीच आहे नाही?
हो.
नाव काय ह्याच्यात दावणीवाल्या मालकाचं?
उत्तम बाजगीर.
उत्तम बाजगीर का? दर बाजार राहते दावण? कुठं कुठं राहते दावण?
हो, दर इथंच.
फक्त इथंच खरेदी, बाकी सगळ्या बाजारातून करता.
हां, लोहा. हो.
ठीक आहे. कुठले सोयरे होय?
मला पाहिजे.
माळाकोळीचे ते. काय आहे दातालो?
दाताला चार चार.
चार चार आहेत का? काय म्हणाले याचे?
ह्याची एकतीस.
एकतीस. बघा मित्रांनो, दाताला चार चार आहेत. एक लाख तीस हजार किंमत सांगायला आहेत. गाव माळाकोळी. किती आणले तू? किती आणले तर? बघ वीस एक आहे का?
दोन्ही दोन दोन
हो, दोन्ही दोन दोन. गरीब कामाची गॅरंटी, सगळी खात्री.
पूर्ण खात्री. बरं बरं. काय दामाला काय म्हणाले?
दामाला एक साठ सांगा.
एक लाख साठ हजार सांगायले. किती आणले जोडे?
पाच हजार.
पाच आहेत का? ते सौदा चालू ते तुमचेच आहेत का?
हो, हे सौद्याच्या.
बरं बरं. आपलं गाव कोणतं आहे ते?
माळापुरी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
तुमचा नंबर काय?
एक्क्याण्णव बारा झिरो पाच छत्तीस ऐंशी.
नाव?
पवन रावसाहेब घुगे.
ठीक. याचे काय म्हणाले?
याचे एकवीस.
एकवीस. काय दाताला काय आहेत?
दाताला आदत आहेत.
दोन्ही आदत आहेत का?
हो.
बरं. आणि हे सिंगल आहे का?
हो.
सिंगल मोरा. याचे काय म्हणाले?
हे याचे पस्तीस सांगल्या.
पस्तीस सांगायले.
हो.
तिन्ही कामाला धरले तर?
हो, नाही, हे एक लावलं नाही, ते दोन लावले.
ते दोन लावले आहेत का?
हो.
गाव तुमचं कोणतं आहे?
शेलाळी.
शेलाळीचे आहेत का? नाव नंबर काय आहे तुमचा?
नाव शिवाजी भाऊराव केंद्रे.
हां.
नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस झिरो पाच चौवेचाळीस सव्वीस.
दरबाजार राहतो का?
हो, दरबार.
काय म्हणाले याचे?
याची दीड लाख.
दीड लाख का?
हम्म.
दोन्ही आदत?
दोन्ही आदत.
पिवळा कलर.
हम्म.
गाव कोणतं म्हणले?
वाळकीवाडी.
वाळकेवाडी.
हम्म.
किती येतात तुमचे?
चार.
हे दोन आणि हे दोन.
हां.
हे आदत आहे.
हे आदत.
याची काय म्हणाले?
याची एकतीस.
एकतीस. दरबाजार राहता तुम्ही?
हो.
थोडा व्यापार करता समजा.
हम्म.
बरं बरं. काम आले की मला हो, पुरेपूर चांगले आहेत.
कामाला लावली. हो.
मारे बशे गिशे तसं काही वाटा नाही, काही काही नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाव काय आहे तुमचं?
शिवदास देशमुख.
Mobile number?
पंच्याण्णव सत्तावीस पंच्याहत्तर पंचावन्न चौऱ्याण्णव.
पंच्याण्णव सत्तावीस पंच्याहत्तर पंचावन्न चौऱ्याण्णव. व्यवहारात आले होते ना कमी रमी?
हो, व्यवहार कमी हो.
एक ढवळा, एक तोंडाला वानेरा, कपाळाला टेकाय, सहा सहा, पूर्ण खात्री, एकदम पाया त्याच्यात निर्मळ आहेत वासरं. काय बरं, काय दामाला काय म्हणाले?
सांगाची एक दीड लाख.
दीड लाख. द्यायला घ्यायला फिक्स काय यायचे?
सव्वा लाखाला.
सव्वा लाखाला फिक्स द्यायची.
हो.
कामाची पूर्ण खात्री, मारे बशे झुले पक्की गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी, सगळी पक्क्या गॅरंटी.
त्याचे गाव कोणतं आपलं?
पोलीसवाडी.
पोलीसवाडी. नंबर काय तुमचा?
त्र्याण्णव त्र्याहत्तर बहात्तर सत्तावीस बासष्ट.
त्र्याण्णव त्र्याहत्तर बहात्तर सत्तावीस बासष्ट. दर बाजार जाऊन राहते.
दर बाजार.